घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे जानकी सांगत असते, काय करायचं या ऐश्वर्याचं? यावरती ऋषिकेश म्हणतो, काही झालं तरी प्रॉपर्टीचे पेपर हे पहिल्यांदा पाहायला पाहिजेत. पहिल्यांदा प्रॉपर्टीचे पेपर एकदा हातात आले ना की मग तिचं काय करायचं ते बघू. आज न आज काही झालं तरीसुद्धा जानकी, तू एक काम कर, तू सगळ्यात पहिले म्हणजे तिला बोलण्यामध्ये खाली कामात काहीतरी गुंतव. तिला जर का तू कामामध्ये गुंतवू शकलीस ना, तर मग मी इकडे तिच्या रूमची झडती घेईन, जेणेकरून आपल्याला ते प्रॉपर्टीचे पेपर एकदा हातात आले की मग पुढे आपल्याला काही करायची गरज नाही आहे. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, ठीक आहे, प्रॉपर्टीचे पेपर हातात आले की मग पुढचं काम सोपं होईल, पण मला माझ्या आईची खूप चिंता वाटते. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी तुझ्या आईला काही होणार नाही. इकडे तोपर्यंत आता त्या सीनवरती ज्या ठिकाणी आणलेलं असतं ते म्हणजे लताबाईंना, त्या ठिकाणी आता पोलीस येतात. ज्या वेळेला पोलीस त्या ठिकाणी येतात तर त्या क्राईम सीनवरती त्यांना एक व्हॅन सापडते. व्हॅनमध्ये एक आता काही शॉल टाईप असतं आणि त्याचबरोबर बाहेर आता रक्ताचे डाग असतात. पोलीस त्या क्राईम सीनचं इन्व्हेस्टिगेशन करतात, व्हॅन उघडतात. व्हॅन उघडून आतमध्ये जे काही सामान मिळतं ते सुद्धा सामान आपल्या हातात घेतात आणि त्यानंतर मग आता पोलीस क्राईम सीनचे फोटो काढतात. क्राईम सीनचे फोटो काढून त्या व्हॅनच्या आतमधलं सामान आता आपल्या कस्टडीमध्ये घेत काहीतरी इथे घडलेलं आहे प्रकार हे आता पोलीस विचार करतात. आणि त्याच वेळेला लोकल तिथला एक माणूस सांगायला आलेला असतो की काल रात्रीनं इथून काहीतरी फटाके फुटल्याचे आवाज आले. असं म्हटल्यावरती आता इकडे बंदूकबारी चाललेली आहे किंवा बंदूक चालवली गेलेली आहे ही गोष्ट लक्षात येते ती म्हणजे पोलिसांच्या. आणि पोलीस मग आता हँगलोज घालून तिथले सगळे पुरावे गोळा करतात. त्याच वेळेला लताबाईंची गळ्यामधली ती पोवळ्याची जी माळ असते ती माळ पोलिसांना सापडते. त्याचबरोबर बंदुकीच्या गोळीचे 2 ते 3 काडतूस सापडतात. त्याच वेळेला आता इकडे पोलीससुद्धा इन्व्हेस्टिगेशन करत असतात. मग आता सगळ्या गोळ्या सापडल्यावरती त्याचबरोबर ती आता माळसुद्धा सापडते. माळ सापडल्यावरती पोलीस ती माळ आपल्या हातात घेतात आणि आता एक इव्हिडन्स म्हणून आपल्याकडे ठेवतात. तोपर्यंत ऐश्वर्या आता इकडे ऐश्वर्याला त्या अज्ञात व्यक्तीचा कॉल येतो, ज्या अज्ञात व्यक्तीने काल लताला वाचवून ऐश्वर्याच्या दोन्ही माणसांना मारलेलं असतं. मग आता तो माणूस कॉल करतो आणि तो सांगतो, काय काय विचार केलात मग तुम्ही? मी तुम्हाला 50 करोड द्यायला तयार आहे. 50 करोड देऊन आता मी तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर मागत आहे. यावरती ऐश्वर्या गडबडते आणि ती सांगायला लागते, 50 कोटी? पण तुम्ही एवढे इंटरेस्टेड का आहात बरं?
माझ्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड का आहात हे मला समजलंच पाहिजे. त्यावरती मग आता ते सांगायला लागतात, हे बघा, त्याच्याशी तुमचं काही देणं घेणं आहे असं मला वाटत नाही आहे. काही झालं तरीसुद्धा तुम्हाला पैसे असल्याशी मतलब आहे. तुम्ही पैसे घ्या आणि इथून निघा. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, ठीक आहे, पण ज्या क्षणाला प्रॉपर्टीची डील होईल त्या क्षणाला मला माझे पैसे लवकरात लवकर पाहिजेत. यावरती तो माणूस म्हणतो, चिंताच करू नका, कामाला मी चोख आहे. कोणताही व्यवहार मी आता कोणत्याही पद्धतीने लवकरात लवकर उरकण्याचं बघतो, त्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. ऐश्वर्या भलतीच खुश होते आणि ती विचार करते, यस, 50 करोड, ही प्रॉपर्टी देऊन एकदा 50 करोड मला मिळाले की मग पुढचं बघायला नको, आयुष्य एकदम सेट असणार आहे. आता हा माणूस कोण आहे, काय आहे, त्याला ही प्रॉपर्टीमध्ये काय इंटरेस्ट आहे? आणि खरं तर त्यांनी आधीसुद्धा लता ज्या ऐश्वर्याची मदत केली असते, पण यावेळेला त्यांनी ऐश्वर्याची मदत न करता लताची मदत केलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तो कोण आहे याच्याबद्दल डाऊट आता निर्माण झालेला आहे. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत ऐश्वर्या विचार करते, आता मला काही झालं तरीसुद्धा ते प्रॉपर्टीचे पेपर आता लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी ठेवलेत, ते आता हलवायला हवेत. तोपर्यंत तिला एक उंदीर दिसतो. उंदीर दिसल्यावरती ती त्या उंदराच्या मागे मागे जायला लागते. ज्या वेळेला ती त्या उंदराच्या मागे मागे जात असते त्याच वेळेला तो उंदीर पुढे ती मागे, उंदीर पुढे ती मागे आणि तिला आता तो उंदीर एकदम किळसवाणा वाटायला लागतो. पण आता गणपती बाप्पाच्या दिवशी उंदराचं आगमन आणि त्याच वेळेला आता इकडे उंदीर हिच्या रूममध्ये येतो. चिडलेली ऐश्वर्या लगेचच त्या उंदराला आता मारण्यासाठी औषध घेऊन त्याच्या मागे मागे धावते. त्याचबरोबर हातामध्ये झाडूसुद्धा घेते. हातात झाडू घेऊन ती आता मागे मागे जायला लागते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना जानकी किचनमध्ये मोदक करत असते. सुमित्रा म्हणते, काय गं जानकी, झाली ना सगळी पूजेची वगैरे तयारी? यावरती जानकी सांगते, आई तुम्ही चिंता करू नका, पूजेची सगळी तयारी झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, ठीक आहे, लवकरात लवकर बाकी सगळं उरकून घेऊया, गुरुजी येण्याची वेळ झालेली आहे. त्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, आई तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं अगदी सागर संगीत केलेलं आहे. आणि त्याच वेळेला ती सांगते, खरं तर आपल्याला बाप्पा जाणार म्हणून हुरहुर वाटत असते, पण खरं सांगू का तर ती सांगायला लागते, खरंच गणपती बाप्पाला सुद्धा जाताना खूप वाईट वाटत असेल. त्यावर ते मग आता अवंतिका सांगायला लागते, हो ना, म्हणूनच तर आता उंदरावरती हळूहळू बसून ते जातात, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते जानकी, अवंतिका तुझं पण काय ग थट्टा मस्करी. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्याच्या हातामध्ये उंदीर मारण्याचं औषध असतं आणि ती सगळीकडे उंदीर मारत असते. पण त्याच वेळेला इकडे आता जानकी सांगते, अगं काय करतेस तू? ऐश्वर्या सांगते, हे उंदीर मला इतके त्रास देत आहेत ना, या उंदरांना लवकरात लवकर मारून टाकलं पाहिजे असं म्हटलं वरती मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते, काय वेड लागलंय का गं तुला? अगं आजचा दिवस हा आता गणपतीच्या विसर्जनाचा दिवस आहे आणि त्याच दिवशी तू त्याच्या वाहनाला मारण्याचा प्रयत्न करतेस. यावरती ती म्हणते, हे बघे, तुझं लॉजिक तुझ्याकडे ठेव, काही झालं तरीसुद्धा या लॉजिकनी मला काही फरक पडत नाही आहे. मला इथे उंदरांचा त्रास होतोय, मी उंदरांना मारणार. तोपर्यंत मग आता दोघींचं हे सगळं चालू असताना सुमित्रा सांगायला लागते, ऐश्वर्या ये इकडे, मोदक करायला ये. ऐश्वर्या आता टाळाटाळ करत असते, पण सुमित्रा तिला सांगते, लवकर ये, तुला छानपैकी मोदक करायला शिकवते. सुमित्रा असं म्हटल्यावर ती ऐश्वर्याचा नाईलाज होतो आणि ती मोदक करण्यासाठी आता समोर येते. ज्या वेळेला ती मोदक करण्यासाठी तिकडे बसते त्याच वेळेला जानकी ऋषिकेशला इशारा करते, हीच ती वेळ आहे, मी ऐश्वर्याला खाली आता थांबवून ठेवते, तुम्ही ताबडतोब वरती जा आणि वरती जाऊन ताबडतोब आता रूमची झडती घ्या. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता ऋषिकेश वरती जातो आणि जानकी तिला आता आतमध्ये अडकवून ठेवते. इकडे ऐश्वर्या ज्या वेळेला आता किचनमध्ये येते आणि ती मोदक करण्यासाठी लागते, पण तिला काही किचनमध्ये फार वेळ थांबायचा नसतं आणि तिला आता मोबाईलवरती कसला तरी मेसेज येतो. इकडे तोपर्यंत ऋषिकेश ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेला आहे आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये येऊन कुठे काय मिळतंय का ही सगळी झडती तो घेत आहे. ज्या वेळेला तो इकडे तिकडे पाहतोय, इकडे आता सुमित्रा मात्र ऐश्वर्याला असा मोदक कर, तसा मोदक कर अशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन देत आहे. ऐश्वर्याला ज्या वेळेला ती इन्स्ट्रक्शन देत आहे त्यावेळेला ऐश्वर्याच्या मोबाईलवरती कसला तरी मेसेज आलेला आहे आणि त्यामुळे ऐश्वर्या जरा सटपटली आणि ऐश्वर्या सांगते, आई म्हणजे मी जरा आले, मला न चक्करल्यासारखं होतंय, म्हणजे ह्या प्रेग्नन्सीमुळे मला तर कळतच नाही आहे की मला काय होतंय ते, पण मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय असं ती म्हणायला लागते. त्यावरती अवंतिका म्हणते, अरे बापरे, प्रेग्नन्सीची चक्कर येते का तुला? यावरती ती सांगते हो. आणि ऐश्वर्या विचार करते, बरं आहे, ही युक्ती अगदी बरी आहे, म्हणजे ज्या वेळेला काही आपल्याला काम करायचं नसेल किंवा तिकडून सटकायचं असेल तर त्यावेळेला ही युक्ती करून आता आपण नक्कीच सटकू शकतो असा ती विचार करते. ज्या वेळेला ही असा विचार करत असते, ऋषिकेश इकडे काहीतरी शोधत असतो. ऋषिकेश शोधत असतो पण त्याला अजूनही पेपर सापडले नसतात. तोपर्यंत ऐश्वर्याच्या मोबाईलमध्ये तिने आता आपल्या रूममध्ये सेट केलेला जो काही कॅमेरा असतो त्या कॅमेऱ्यातून एक फोटो येतो. ज्या वेळेला कॅमेऱ्यामधून एक फोटो येतो आणि त्याच वेळेला कॅमेऱ्यामधला फोटो आल्यावरती लगेचच ऐश्वर्या ऋषिकेशचा फोटो पाहते, म्हणजे ऋषिकेश दादा माझ्या रूममध्ये गेलेले आहेत प्रॉपर्टीचे पेपर शोधण्यासाठी असं म्हणत ती आता ताबडतोब आता चक्कर आल्याचं नाटक करते आणि त्यानंतर वरती येते. जानकी मात्र तिला थांबवण्यासाठी प्रयत्न करणार असते. जानकी लगेचच तिकडे येते. आता ही गोष्ट अवंतिकाला माहीत नसते की नक्की ऐश्वर्याचं काय चाललंय. त्यामुळे सुमित्रा ज्या वेळेला सांगते, काय ग चक्कर येते तर जा रूममध्ये आराम कर. अवंतिका म्हणते, हो हो जा जा.
चक्कर येते, प्रेग्नंट आहेस ना तू, रूममध्ये आराम कर बरं. ऐश्वर्या सगळ्यांशी खोटं बोलून ज्या वेळेला रूममध्ये जायला निघते त्याच वेळेला जानकी तिला अडवते. जानकीने तिला अडवल्यावर ती जानकी म्हणते, कुठे चाललीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला काय करायचं आहे, मी कुठेही जाईन आणि काहीही करेन. यावरती जानकी सांगते, हे बघ, जास्त शहाणपणा करू नको, वरती जाण्याची काही गरज नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, का गं, तू मला का अडवत आहेस आणि तू पहारा देत इथे का बसलेली आहेस? यावरती मग आता जानकी म्हणते, मी पहारा देईन नाहीतर अजून काहीही करेन, तुला काय करायचं आहे? यावरती ती म्हणते, तू इथे पहारा देत का बसलेली आहेस हे सगळं सगळं मला माहिती आहे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी माहिती आहेत की तुझा नवरा वरती गेलेला आहे, तुझा नवरा वरती गेलाय आणि त्यांनी आता माझ्या रूममधले प्रॉपर्टीचे पेपर शोधतोय आणि म्हणूनच तू इथे पहारा देत बसलेली आहेस ना, असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, काहीही काय ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, तुला काय वाटतं की खेळ फक्त तूच खेळत आहेस का? मला सुद्धा खेळ खेळता येतो. हे बघ जानकी, हा फोटो बघ, तुला काय वाटलं की तू काहीही बोलशील आणि मी काहीही ऐकेन असं काही राहिलेलं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मला सगळ्या गोष्टी समजतायत की तुम्ही माझ्या रूममध्ये जाऊन प्रॉपर्टीचे पेपर शोधताय, पण तुला वाटत असेल की मला हे समजलं कसं, तर बघ मी काय केलंय, माझ्या रूममध्ये सगळीकडे असे कॅमेरे फिट करून ठेवलेले आहेत. कॅमेरे फिट करून मी माझ्या रूममध्ये असं काही केलंय ना की काही झालं तरीसुद्धा सगळं सेटिंग मला माझ्या मोबाईलवरती दिसतं. जरी कोणी माझ्या रूममध्ये गेलं की लगेच मला फोटो येतो, हा बघ हा असा. असं म्हणत ती ऋषिकेशचा आपल्या मोबाईलमध्ये आलेला फोटो दाखवते आणि त्यानंतर मग लगेचच आता इकडे जानकी थोडीशी सटपटते. म्हणजे आपण तर हिला आता अडकवण्याचा प्लॅन केला होता, पण हिने तर आपल्यालाच अडकवण्याचा प्लॅन केलेला आहे. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला काय वाटलं की गेम फक्त तुलाच करता येतात का? तू कच्ची खिलाडी आहेस, तू आत्तापर्यंतची कच्चे खिलाडी आहेस, मी या सगळ्यामध्ये आता माहीर आहे. काही झालं तरीसुद्धा तुला ज्या पद्धतीने मी हरवेन ना तुला कळणार नाहीये मी कसं तुला हरवलं ते, असं म्हणत ऐश्वर्या फुशारक्या मारत असते. आणि त्याच वेळेला ऋषिकेश आता इकडे रूममध्ये सगळे शोधाशोध करतो, सगळं अख्खं कपाट उलथं पालथं घालतो, सगळीकडे त्याला कुठेही पेपर सापडत नाहीत. ऐश्वर्याने ते पेपर योग्य ठिकाणी तिच्यानुसार गोडाऊनमध्ये म्हणजे स्टोअर रूममध्ये ते पेपर स्टोअर करून ठेवलेले असतात आणि त्यामुळे आता हे पेपर ऋषिकेशला तिच्या रूममध्ये सापडणं शक्य नसतं. मग त्यावेळेला हे सगळं चालू असतं. ऋषिकेश खाली येतो. खाली आल्यावर ऐश्वर्या सांगायला लागते, काय ऋषिकेश दादा, माझ्या रूममध्ये तुम्हाला काही भेटलं नसेल ना? तुम्ही माझ्या रूममध्ये अजून कितीही वेळ जर का शोधाशोध केली असतीत ना तर माझ्या रूममध्ये तुम्हाला काहीही भेटणार नाहीये.
कारण कसं आहे ना, मी तुमच्या इतकी मूर्ख नाही आहे काही. ऋषिकेश निघून गेल्यावरती मग ती जानकीला पुन्हा सांगते, हे बघ, या खेळामध्ये मला मात देणं तुला शक्य नाही आहे, कारण तू जो खेळ खेळतेस ना त्या खेळाची मी प्रिन्सिपल आहे. असं म्हणत ती आता कपटीपणाचा कळस करत असते आणि त्याच्यासुद्धा ती आता फुशारक्या मारत असते. हे सगळं चालू असताना मग जानकी आणि ऋषिकेश आपल्या रूममध्ये येतात. जानकी सांगते, बघितलं ना, आपण एक साधा खेळ खेळला पण त्यात सुद्धा तिचीच बाजी सरशी ठरलेली आहे. म्हणजे काही झालं तरी ऐश्वर्या ऐश्वर्या ही या खेळामधली माहीर आहे आणि तिने तिने काही झालं तरी पेपर आपल्या रूममध्ये लपवलेले नसणार आहेत. आता आपल्याला हे पेपर कुठे आहेत ना हे मुळात पहिलं समजलं पाहिजे. ते जोपर्यंत समजत नाही आहे ना तोपर्यंत आपल्याला आता पुढे काहीही करता येणार नाही आहे. असं ज्या वेळेला इकडे जानकी म्हणते त्याच वेळेला मग आता ऋषिकेश म्हणतो, हो जानकी. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते. ऐश्वर्या रूममध्ये येते आणि ती विचार करत असते, ह्यांना काय वाटलं की चोर आपला चोरीचा माल आपल्या उशाशी घेऊन आता झोपतो का? चोर चोरीचा माल उशाशी घेऊन कधीच झोपत नसतो. चोर हा चोर असतो आणि त्याला त्याला फसवणं कठीण असतं. या सभ्य लोकांना काय वाटते की मी मी यांच्यामध्ये अडकेन आणि यांना या सगळ्यामध्ये आता सगळं सत्य सांगून बसेन? बिलकुल नाही. या लोकांना असा काही धडा आता शिकवणार आहे ना मी, असं म्हणत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये चालू असतं. लगेचच ऐश्वर्या सांगते, या जानकीला अजून तरी माहिती नाही आहे, जानकीला माहिती नाही आहे की मी हिच्या आईचा खून केलेला आहे. हिची आई आता गेलेली आहे, फक्त बॉडी मिळण्याची खोटी आहे. एकदा का बॉडी मिळाली की मग आता मी यांचं काम तमाम करून टाकणार, असा ऐश्वर्या विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे जानकी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असते, काही झालं तरीसुद्धा प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत ते भेटू दे. या ऐश्वर्याला या रणदिव्यांची सगळी प्रॉपर्टी ही घशात घालू मी तरी देणार नाही आहे. काही झालं तरीसुद्धा ही ऐश्वर्या जी काही कटकारस्थानं करत आहे या कटकारस्थांना मी सोडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. एकतर माझी आई कुठे आहे हे मला अजून पत्ता लागत नाही आहे. माझ्या आईला सुखरूप ठेव आणि रणदिव्यांची प्रॉपर्टी ह्या ऐश्वर्याच्या घशामध्ये घालण्यापासून थांबव देवा, असं म्हणत ती आता देवाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेला ऐश्वर्या आता मात्र बॉडी सापडण्याची वाट पाहत असते की पोलीस कधी एकदा सांगतात की लताची बॉडी सापडली. पण त्या अज्ञात व्यक्तीने, जी अज्ञात व्यक्ती ऐश्वर्यासोबत डील करत आहे त्या अज्ञात व्यक्तीने आता इकडे लताला वाचवले ही गोष्ट अजूनही तिला माहीत नसते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता पोलीस त्या व्हॅनचे फोटो हे सगळं क्राईम सीन घेऊन सारंग आणि सौमित्रकडे येतात. ज्या वेळेला ते दोघंजणं सारंग आणि सौमित्र यांच्याकडे येतात आणि त्याच वेळेला आता इकडे सारंग सौमित्र दोघंजणं तो फोटो पाहतात. यावरती ते सांगतात, हे बघा, इथे एक क्राईम सीन झाला होता आणि ही व्हॅन तुम्ही ओळखता का? या व्हॅनमध्ये तुम्हाला काहीतरी माहिती आहे का? यावरती मग आता दोघंजणं ते फोटो पाहतात आणि त्यावरती सौमित्र म्हणायला लागतो, नाही, या व्हॅनबद्दल आम्हाला काही माहीत नाही आहे. इकडे जानकीची प्रार्थना सुरू असते, तिकडे ऐश्वर्या कपट कारस्थान करायला सुरू करत असते आणि त्या पोलिसांनी क्राईम सीन दाखवलेला असतो. पोलीस ज्या वेळेला क्राईम सीन दाखवतात त्यावेळेला ते सांगतात, इकडे रक्ताचे सुद्धा काही डाग पडलेले आम्हाला दिसले. रक्ताचे डाग पडलेले होते आणि त्याच वेळेला तिकडे आता दोन बंदूक चालल्याच्या त्या काडतूस, रिकामे काडतूस तिकडे होते. आणि त्याच वेळेला अजून एक गोष्ट सापडली, ती म्हणजे एक चेन. ही चेन कुणाची आहे ती तुम्ही ओळखू शकलात तर बरं होईल, असं म्हटल्यावरती पोलीस आता ती चेन सौमित्र आणि सारंग या दोघांना दाखवतात. यावरती ते दोघंजणं सांगायला लागतात, नाही नाही, आम्ही तरी ही चेन काही ओळखलेली नाही आहे किंवा ही चेन कोणाची आहे आम्हाला माहीत नाही आहे. यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही एक काम करा, तुम्ही ही चेन घेऊन जानकी वहिनींना दाखवा, कारण कदाचित ही लताबाईंची चेन असेल असं आम्हाला डाऊट आहे. कारण ज्या वेळेला इथे एक म्हणजे मुळशीमधून एक महिला गायब आहे आणि ही महिला म्हणजे लताबाई गायब आहे, कदाचित ही चेन लताबाईंची असू शकते, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच दोघंजणं ती चेन घेतात आणि ती चेन घेऊन जानकीला घरी दाखवायला येतात. ज्या वेळेला दोघंजणं जानकीला चेन दाखवण्यासाठी घरी येतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे ती चेन म्हणजे लताची आहे हे आता स्पष्ट होणार असतं. दोघंजणं घरी येतात आणि जानकी वहिनी, ही चेन कुणाची आहे तू पाहशील का, असं म्हटल्यावरती सौमित्र ती चेन जानकीच्या हातात देतो. ज्यावेळेला जानकीच्या हातामध्ये चेन दिली जाते त्यावेळेला जानकी ती चेन पाहते आणि सौमित्र भाऊजी, ही तर माझ्या आईची चेन आहे, कुठे होती ही चेन, काय झालं हे सगळं? यावरती सौमित्र सांगायला लागतो, वहिनी काल एका ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्याच वेळेला तिथे ना पोलिसांना ही चेन सापडलेली आहे. पोलिसांनी आता ती चेन आमच्या ताब्यात दिले आणि तुला विचारायला सांगितलेलं आहे. यावरती ती म्हणते, माझी आई तर सुखरूप आहे ना? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, तिथे काहीतरी घटना झाली पण तसं काही घाबरू नको, बॉडी वगैरे कोणाची काही सापडलेली नाही आहे. पण जानकीला खूपच वाईट वाटतं, माझ्या आईच्यासोबत काय झालं असेल, माझ्या आईला या सगळ्यामध्ये काही झालं नसेल ना? तिला आता ऋषिकेश आणि सारंग सौमित्र समजावतो. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे जानकी खूपच अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालेली जानकी आता इकडे खूपच रडायला लागते. त्याच वेळेला ओवी तिकडे येते आणि तुम्ही सगळेजण इथे काय करताय, चला तुम्हाला खाली बोलवलेलं आहे असं म्हणायला लागते. त्याच वेळेला सगळेजण खाली येतात आणि जानकीला उंदीर मामाने संकेत दिलेला असतो. उंदीर मामा हळूहळू ज्या वेळेला आता इकडे निघालेला असतो तो स्टोअर रूमच्या दिशेने लताची माळ घेऊन निघतो. लताची माळ घेण्यासाठी जानकी त्याच्या मागे मागे जाते, तर बरोबर स्टोअर रूममध्ये ठेवलेल्या कपाटाचे ते उंदीर मामा येतात आणि ती फाईल खाली पडते. फायनली जानकीच्या हातामध्ये ती फाईल लागलेली आहे.